नाहीये. मी जातोय थेट ठाण्याला. आपल्यासोबत संदीप प्रधान आहेत, ज्येष्ठ राजकीय विश्लेषक. संदीप प्रधान, पुन्हा तेच भाजपचं एक मेकॅनिझम आपल्याला 2014 पासून दिसलंय, ते म्हणजे की मिळवलेल्या जागा ह्या इंटॅक्ट ठेवायच्याच आणि जिथे आपण 19-20 मध्ये हरलोय किंवा जिथे कमजोर आहोत तिथे पुढची 5 वर्ष काम करायचं. तसंच त्यांनी याही वेळेस 160 जागांवरती तसं लक्ष केंद्रित केलं होतं. आपल्यालाही माहिती आहे की विनोद तावडेंपासून अनेकांवरती तशी जबाबदारी दिली होती की जिथे त्या आपल्या जागा नाही आहेत त्या कशा आणायच्या. हे सगळं गृहीत धरूनही जर का या निकालात असं लक्षात येईल की भाजपला 303 पेक्षा मागच्या वेळेसच्या ज्या होत्या त्यापेक्षा कमी जागा जात आहेत, फॉरगेट exit polls, तर मग आणि एनडीए ज्याचे पार्टनर्स आहेत त्यांच्या जागा वाढत नाहीयेत, तरी सुद्धा ही लढाई बऱ्यापैकी विरोधक लढले असं म्हणता येईल. कारण आज ज्या पद्धतीने विरोधक पुन्हा एकत्र दिसले, यापूर्वी ते 2019ला तसे दिसले नाहीत, 2014ला तर ते पूर्णपणे विखरलेले होते. पण एकूणच ही निवडणूक अजूनही अटीतटीची आहे असं तुम्ही मानताय की नाही? भाजपला खास करून अप्पर एज आहे, 300 पार तर ते जाणारच.
भाजप किंवा मोदी पुन्हा सत्तेवर येणार नाहीत असं कुणीही ठामपणे म्हटलेलं नाही. सगळ्यांचं म्हणणं आहे की मोदी सत्तेवर येऊ शकतात, फक्त ते 14 आणि 19ला ज्या म्हणजे काय म्हणूया एका फोर्सनी आले सत्तेवर, तसे ते येणार का नाही येणार हाच मुळात प्रश्न आहे. आणि मग त्या दृष्टिकोनातून जर या एक्झिट पोलचा विचार केला तर फक्त न्यूज 18चा जो एक्झिट पोल आहे तो योगेंद्र यादव जे सांगत आहेत गेले काही दिवस या निवडणुकीचं सगळं वातावरण सुरू झाल्यापासून त्याच्या जवळ जाणार आहे. कारण त्यांनी म्हटलेलंच आहे की 240च्या आसपास कुठेतरी भाजप घुटमळेल असं त्यांनी म्हटलं होतं. आणि बाकीचे जे सगळे एक्झिट पोल आहेत ते प्रशांत किशोर जे दावा करतायत की यावेळेला भाजपची परिस्थिती आणखीन सुधारणार आहे, जरी जसं आता श्रीमंत माने साहेब म्हणाले की काही राज्यांमध्ये निश्चितच फटका बसणार आहे, म्हणजे बिहार आहे, महाराष्ट्र आहे, कर्नाटक आहे, इथं फटका बसणार आहे, पण तरी सुद्धा प्रशांत किशोर असं सांगत आलेले आहेत की नाही नाही तरी सुद्धा भाजपची कामगिरी ही गेल्या वेळापेक्षा चांगली राहणार आहे. तर त्यामुळे हे फक्त एक न्यूज नेटवर्क 18चाच हा जो आहे तो योगेंद्र यादव यांच्या अंदाजाकडे जातोय, बाकी प्रशांत किशोर यांच्याकडे जात आहेत. मोदी पुन्हा पंतप्रधान होतील याबद्दल काही संदेह कोणी काही व्यक्त कसा केलेला नाही ठामपणे. फक्त मोदींना सत्ता मिळवण्यासाठी किती खटपट करावी लागणार हा भाग होता. कारण ज्याप्रमाणे आपण बघितलं संपूर्ण प्रचारामध्ये मोदींना काही असा सूर गवसलाय, म्हणजे जसा तो 2014 मध्ये गवसला होता, 19 मध्ये गवसला होता, तसा सूर गवसला नाही. अत्यंत उलट सुलट अशा पद्धतीची अनेक विधानं त्यांच्याकडून केली झाली. काही टप्प्यांमध्ये त्यांनी हिंदू मुस्लिम हा मुद्दा केला, नंतर ते असं म्हणाले की मी हिंदू मुस्लिम अशा कुठलाही भेदभाव करत नाहीये, मला त्यांच्यामध्ये फूट पाडायची नाही किंवा मला तो मुद्दा हे करायचा नाही, असं खूप खूप म्हणजे ते या वेळेला मला असं स्वतः असं वाटत राहिलं की मोदींना सूर मिळाला नाही. आता प्रश्न असा आहे की 2014 आणि 19 मध्ये मोदींना पंतप्रधान करायचे म्हणून त्यांचे मतदार जे आहेत ते बाहेर पडले होते. 2024ला मोदी खाली पडू नयेत याच्यासाठी जर त्यांचे मतदार बाहेर पडले असतील तर मग अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणावरती भाजपला यश मिळेल. पण जर तसं झालं नसेल आणि एक सेक्शन जो आहे की ज्यांनी 2014 मध्ये 2019 मध्ये म्हणजे 2014 मध्ये विकासाकडे बघून, 2019च्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादाकडे बघून मोदींना साथ दिली होती, त्याला जर असं वाटलं असेल या वेळेला की नाही बाबा या देशातली महागाई हा एक मुद्दा आहे, या देशातली बेरोजगारी हा सुद्धा मुद्दा आहे आणि ज्या पद्धतीची आश्वासनं आपल्याला देण्यात आली होती त्या पद्धतीची कामगिरी झालेली नाही, त्या पद्धतीचा बदल आपल्या जीवनात झालेला नाही आणि 10 वर्ष हा एक सबस्टॅन्शियल असा काळ आहे जो या माणसाला आपण दिलेला आहे, त्याच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आपण त्याच्या मागे गेलो 2 वेळा, या वेळेला काही तर तो जो मतदार असा एक मतदार जर मतदाराचा वर्ग जर समजा सायलेंट राहिला, त्यानं मोदी पडतायत म्हणून सुद्धा जाऊन त्यांना मत दिलेलं नसेल किंवा कदाचित आपण असं म्हणू की विरोधात मत दिलेलं असेल, तर मग मला असं वाटतं की ह्या न्यूज 18चा जो काही दावा आहे त्याप्रमाणे 231, 237, 240 या आसपास भाजप राहील आणि भाजपला मित्रपक्ष जोडून कदाचित सत्ता स्थापन करावी लागेल. पण जर समजा असं घडलं नसेल आणि मी म्हणतो त्याप्रमाणे लोक धावून गेले असतील की नाही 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 मोदी पडतायत आणि आपल्याला त्यांना हे करायचंय, कुठल्याही परिस्थितीत पुन्हा त्यांचं स्वप्न जे आहे 400 पार त्याच्या जवळपास त्यांना नेऊन ठेवायचंय आणि म्हणून जर समजा मतदान झालं असेल कमिटेड, तर मग मात्र जे काही दावे इतर याचे आहेत सर्वेचे त्याप्रमाणे येतील. पण तसं होताना काही मला अजूनही वाटत नाही की तसं काही घडलेलं आहे. कारण आपण ज्या पद्धतीने बघितलं की अनेक मतदारसंघांमध्ये गेल्या वेळेपेक्षा झालेल्या मतदानापेक्षा कमी मतदान झालं, म्हणजे हा तर मला असं वाटतं की ह्या वेळेला निवडणुकीमध्ये खरोखरच विचार करण्यासारखा मुद्दा आहे. म्हणजे जर समजा आपण असा एक विचार केला की अनेक मतदारसंघामध्ये जिथे 50%च्या आसपास मतदान झालंय, तर याचा अर्थ 50% लोकांना असं वाटलं सुद्धा नाही गेल्या 10 वर्षातल्या सरकारच्या कामगिरीनंतर की आपण जाऊन मतदान करावं, म्हणजे ते ह्यांच्या बाजूनी असेल किंवा विरोधात असेल. म्हणजे ही जी काही एक निराशा राजकीय व्यवस्थेबद्दलची निर्माण झालेली आहे, तर आता हीच आपण मोजायची तर ही सरकारच्या विरोधातली मोजायची का सरकारच्या विरोधात पर्याय नाही तिथं मोजायची, हे आपल्याला ठरवावं लागेल. पण अशा अनेक ठिकाणी झाल्या, अनेक मतदारसंघामध्ये 50% मतदारांनी मतदानच केलेलं नाही. 50, 51, 52% आसपासच मतदान झालेलं आहे. तर हा सुद्धा मला असं वाटतं मोठा विचार करण्यासारखा मुद्दा आहे या सगळ्या याच्यामध्ये. आणि ह्या मतदारांचं काय मत, म्हणजे निम्म्या मतदारांच्या मधल्या 20-25%, 30% मतदारांच्या भरोशावर, म्हणजे तसं पाहिलं तर जवळपास 70% मतदारांनी, एकतर 50% मतदारांनी मतदानच केलं नाही आणि त्यातल्या 20% लोकांनी मतदान विरोधात केलेलं आहे. म्हणजे तशा अर्थाने बघितलं तर 70% लोक ही जो कोणी आता सत्ताधारी पक्ष येणार असेल त्या सत्ताधारी पक्षाच्या बाजूनी किंवा विरोधात असं काही मत केलेलं नाही, म्हणजे काहींनी विरोधात केलंय आणि काहींनी मतदानच केलेलं नाही. तर हा सुद्धा मला असं वाटतं खूप मोठा महत्वाचा मुद्दा आहे. आणि आता आपल्याला थोडंसं 2 दिवस थांबायला लागेल, कारण ज्या पद्धतीचे आकडे आलेले आहेत ते पाहता त्यावर आता ताबडतोब कुठल्याही कन्क्लुजनला येऊन आपण काही म्हणणं हे थोडंसं धारिष्ट्याचं ठरू शकतं. त्यामुळे निकालापर्यंत थांबणं गरजेचं आहे. महाराष्ट्रामध्ये जर विचार करायचा झाला तर अनेक मतदारसंघामध्ये इतकी टफ फाईट झालेली आहे की त्या उमेदवारांना आणि त्यांच्या समर्थकांना सुद्धा सांगता येत नाहीये की नेमके रिझल्ट काय लागणार आहे, म्हणजे ते स्वतःच कन्फ्युज आहेत.